तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन आहात तर सर्वात आधी सबस्क्राईब करा. असेच नवीन अपडेट पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पेडगावच्या हिंदकेसरी मैदानात बकासूरच्या सेमीफायनलला असं काय घडलं ज्यामुळे बकासूरची हार झाली? पहिली गोष्ट तर बकासूर पब्लिकच्या साईडने लागला, कडेच्या तासात नव्हता. बकासूर सुटताना बकासूर थोडासा पडल्यामुळं बकासूरला स्पीड कमी आलं आणि mathurचा योग्य वेळी सुटणं, त्यामुळे mathur पहिल्यापासूनच पुढं होता. बकासूर पब्लिकच्या अंगणं होता म्हणून तरी अंतर खूप मागे होता, पण बकासूरनं मन जिंकलं पब्लिकचं. बकासूर हा देव आहे. बैलगाडी क्षेत्रातला बकासूर एकमेव असा बैल आहे जो देव आहे. बकासूरवर खूप बोली लागलेली, खूप जणांचं प्रेम होतं. बकासूरनं ह्यावेळेस फायनल करावा, दोन्ही आदत किंवा ओपनमध्ये कुठेतरी फायनल करावी ही बकासूर प्रेमींची इच्छा होती. पण बकासूर कडेनं लागल्यामुळे शेवटी खेळ आहे, त्या खेळात हार जीत होत राहते. त्यामुळे हारणंही पत्करता आलं पाहिजे आणि जितणंही पत्करता आलं पाहिजे.